नमस्कार, मी संघमित्रा. संघमित्राज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी खूप सोपी अशी भेंडी बनवणार आहे. लहान मुलांना भेंडी खूप आवडते, तेव्हा त्यांच्या टिफिनसाठी आज आपण भेंडी बनवूयात. तशी भेंडी बनवायला सोपी असली तरी ती बनल्यानंतर चिकट होते. तर भेंडी चिकट होणे म्हणून काय काळजी घ्यायची ते इथं मी सांगितलं आहे. तेव्हा जास्त वेळ न घालवता बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला मी इथं पाव किलो भेंडी घेतली आहे. भेंडी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे आणि नंतर कट करायला घ्यायची आहे. भेंडी कट करण्यापूर्वी दोन्ही साईडची टोकं काढून टाकायची आणि भेंडी ह्या पद्धतीनं कट करून घ्यायची आहे. फोडणी देण्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवून घेतला आहे. पॅन हलकासा गरम झाला की एक चमचा तेल घालून घ्यायचे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचे. तेल चांगलं गरम झालं की एक टीस्पून जिरे घालून घ्यायचे. जिरे चांगले फुलू द्यायचे. जिरे चांगले फुलले की एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घालून घ्यायचा आहे आणि सोबत पाच सहा लसणाच्या पाकळ्या ह्या पद्धतीने अशा आडव्या चिरून त्या देखील घालून घ्यायच्या आहेत. आपल्याला कांदा खूप जास्त परतायचा नाही आहे, तर फक्त हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला कांदा मीडियम टू हाय फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ट्रान्सपरंट व्हायला लागला की याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे. मी इथे तीन ते चार हिरव्या मिरचींचा ठेचा बनवून घेतला आहे आणि तो घातला आहे. तुम्ही असा ठेचा घालण्याऐवजी तीन ते चार मिरच्या कट करून घातल्या तरी चालेल. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. नंतर कट केलेली भेंडी घालून घ्यायची आहे. आता भेंडी कापताना भेंडीची जाडी ह्या पद्धतीने मी ठेवली तेवढी ठेवली तरी चालेल, किंवा मग याच्यापेक्षा तुम्हाला पातळ हवी असेल तर पातळ ठेवली तरी चालणार आहे, किंवा एका भेंडीचे दोन पीसेस जरी केले तरी देखील चालणार आहे. नंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा आहे आणि फक्त मिनिटभर भेंडी मोठ्या गॅसवर परतून घ्यायची आहे. या पद्धतीने भेंडी बनवायला बिलकुल जास्त वेळ लागत नाही. मिनिटभर परतून झालं की याच्यामध्ये फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी करायचा आहे. भेंडी खूप लवकर शिजते, भेंडीला जास्त वेळ लागत नाही. एक दोन तीन मिनटं वाफ दिली की भेंडी लगेच शिजते. झाकण काढून घ्यायचं आहे. आता गॅस मोठा करायचा आहे आणि मोठ्या गॅसवर भेंडी दोन मिनटासाठी परतून घ्यायची आहे. शेवटी भेंडी अशी मोठ्या गॅसवर परतून घेतली म्हणजे चिकट होत नाही. फक्त लक्षात घ्या की भेंडी खूप जास्त शिजवायची नाही, भेंडीचा हिरवा रंग तसाच राहिला पाहिजे. तुम्ही बघू शकताय भेंडी बिलकुलच चिकट झालेली नाही आहे की तिचा रंग देखील चेंज झाला नाही आहे. मस्त हिरवी भेंडी बनून तयार झाली आहे. फक्त लक्षात घ्या की शेवटचे दोन मिनटं भेंडी मोठ्या गॅसवर परतून घ्यायची, म्हणजे भेंडी अजिबात चिकट होत नाही. शेवटी भेंडीवर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. परतून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. इथं आपली भेंडी बनून तयार आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.